नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये जो काही ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे, आता जो ऑक्टोबरला झाले काही दिवस बाकी आहेत ऑक्टोबर महिना संपण्यासाठी, परंतु अद्यापही शासनाने कोणती अधिकृत घोषणा ही केली नाही की ऑक्टोबरचा हप्ता किंवा जी आर निघेल, तो नोव्हेंबरमध्येच जाईल असं मी मगाशी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. परंतु याच्यामध्ये आता आचारसंहिता लागू होऊ शकतात, कारण निवडणुका चालू आहेत. याच्यामध्ये आचारसंहितेमध्ये जो काही ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे तो हा नोव्हेंबरमध्ये येईल, परंतु नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे दोन्ही हप्ते एकत्रित मिळतील का, आणि जर मिळाले तर जर मिळाले तर चांगलंच होईल लाडक्या बहिणीसाठी, कारण आत पुढे चालून आता निवडणुका चालू आहेत आणि निवडणुका चालू असल्यामुळे आचारसंहिता पण लागू होऊ शकते. म्हणून जो काही लाडक्या बहिणीचा जो काही निधी आहे, तो लाडक्या बहिणीचं जे काही वितरण आहे ते वितरण होऊ शकणार नाही, कारण आचारसंहितेमध्ये सरकार कोणतंही वितरण करू शकत नाही. तर जो काही ऑक्टोबरचा हप्ता आहे आणि जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे तो दोन्ही हप्ते एकत्रित मिळावं अशी अपेक्षा आहे, किंवा डिसेंबरचा पण हप्ता मिळावं, कारण तीन हप्ते मिळून जावं असं मला वाटतं. कारण आचारसंहिता लागल्याच्या नंतर जे काही ऑनलाईन वितरण असतं ते पूर्ण ठप्प होऊन गेलेलं असतं, कारण बंद करण्यात येत येतं त्याला. ऑनलाईन जे काही वितरण असतं ते आचारसंहितेमुळे बंद केलं जातं. त्याच्यामध्ये जो काही हप्ता आहे आता ऑक्टोबर संप संपून जाईल, नोव्हेंबर मग डिसेंबर, तर तिन्ही हप्ते सरकार हे एकत्रित द्यावं हे असं मला वाटतं. तर जो काही ऑक्टोबरचा हप्ता आहे तो नोव्हेंबरमध्ये याचं वितरण सुरू होईल. आता याच्याबद्दल काही अधिकृत जी आर हा आला नाही किंवा कोणती घोषणाही आली नाही, कोणती बातमी, कोणते अपडेट पण आलं नाही की ऑक्टोबरचा हप्ता हा नोव्हेंबरमध्ये पण मिळेल का, पहिल्या आठवड्यामध्ये मिळेल का, किंवा दोन्ही हप्ते एकत्रित मिळतील का ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, असे भरपूर सारे प्रश्न पडलेले आहेत. परंतु आता बघूया सरकार आता यावरती काय निर्णय घेणार आहे. जर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे दोन्ही हप्ते आले तरी बरं होईल, कारण पुढं आचार आचारसंहिता चालू असते, त्याच्यामुळे शासनाला जे काही निधी वितरण करायचं असतं ते आचारसंहितेमुळे आचारसंहितेमुळे होणार नाही. ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो तरी टायमावरती भेटावा. तर बघूया ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता मिळतो का का फक्त ऑक्टोबरचाच हप्ता मिळ मिळेल? कारण नोव्हेंबरमध्येच आता याचं जे काही वितरण आहे ते सुरू होईल, पहिल्या आठवड्यामध्येच सुरू होईल. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.